नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नसतं हे तुम्ही लक्षात घ्या. तुमच्या न येण्यामुळे, आझाद मैदानावर तुमची संख्या नसल्यामुळे तुमचा प्रत्येक आठवड्यातला कॅबिनेटचा विषय पुढं पुढे जातो. तुम्ही घरी बसून जी अपेक्षा करता आहात ती चूक आहे. तुम्हाला या ठिकाणी आलं पाहिजे आणि पुढच्या आठवड्यात मंगळवारी किंवा बुधवारी या आंदोलनाला भेट द्यायला मी येईल, त्यावेळेस तुमची प्रचंड संख्या असावी अशी तुमच्याकडून अपेक्षा आहे. केवळ मी तुम्हाला अपडेट देतो म्हणून घरी बसून तुम्हाला सगळं काही मिळेल असं समजू नका. अपडेट फक्त मिळतात. सरकारवर प्रेशर निर्माण करायचं असेल, सरकारला तुमच्या मागण्या मान्य करण्याला बाकी संख्या तेवढी समाधानकारक असली पाहिजे. म्हणून मी तुम्हाला आवाहन करतो की येत्या मंगळवारी मी जेव्हा येईल तेव्हा येत्या मंगळवारी हजारोच्या संख्येनं या ठिकाणी तुम्ही उपस्थित राहा. तुर्तास एवढेच, तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढा आणि लढायला मैदानात या.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.